मंडळी, मी प्रियंका स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती. आजचा जो व्लॉग आहे तो एकदम स्पेशल आहे, कारण आम्ही आहे ना आता आमच्या नवीन घरी राहायला चाललेलो आहे. तर हे बघू शकता एवढा पसारा घरामध्ये का दिसतोय, कारण हे सगळं आमचं नाही का सामान भराभरीचं चालू आहे, सगळं व्यव म्हणजे शिफ्टिंगचं तयारी चालू आहे. ही आमची सिंगल रूम होती आणि आता आम्ही जिथं चाललो आहे ते वन आर के, तर तिकडचा पण व्हिडिओ मी तुम्हाला नाही का सेंड करेन. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि पूर्ण व्हिडिओ बघा. थोडंसं वाईट देखील पण वाटत आहे, कारण ज्यावेळेस माझं लग्न झालं ना तर मी ह्याच घरामध्ये आले होते. त्यामुळं ह्या घरामध्ये नाही का खूप साऱ्या आठवणी आहेत. मग ह्या घरामध्ये आम्ही खूप नवीन नवीन गोष्टी घेतल्या खूप नाही का, आणि इथं आमचे रिलेटिव्ह वगैरे राहिला आहेत. पण काय आहे माहिती आहे का, जुनं सोडल्याशिवाय नवीन मिळत नाही, बरोबर ना? त्यामुळं नाही का नवीन घरात पण राहायला गेलं पाहिजे. नवीन ब्लेसिंग आहे ते. हे ही सिंगल रूम होती, ते वन आर के आहे, त्यामुळं आणखीनच आनंद वाटतंय. आणि त्या घराचा पण मी तुम्हाला व्हिडिओ म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये त्या घराचा पण व्हिडिओ दाखवणार आहे की कसं आहे ते. हे पण छान होतं, आमचं घर मोठं होतं एकदम, पण आम्हाला नाही का जर नवीन म्हणजे नाही का नवीन घरामध्ये राहायला जायचं इच्छा होती माझी पहिल्यापासून की अरे आपण सिंगल रूममध्ये राहतोय, कधी आपण नाही का डबल रूममध्ये राहायला जाणार, हे खूप माझं स्वप्न होतं आणि ते नाही का आज पूर्ण होतं आहे. तर तिकडलं पण छान आहे, वन आर के बिल्डिंगमध्ये तो फ्लॅट, म्हणजे बिल्डिंगमध्ये बिल्डिंग आहे पण आमचा जो फ्लॅट आहे ना तो एकदम पार्किंगलाच आहे. तर तिकडलं पण छान आहे. बघू तिकडं राहायला गेल्याच्या नंतर आहे ना म्हणजे काय म्हणतो आपण लवकरच एक वर्षभराच्या आतच नाही का आम्ही तिकडे गेलो पण वन बी एच केमध्ये राहायला जाणार आहे, कारण आपली स्वप्न आपल्याच हातामध्ये असतात ना. तर आता तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ दाखवते.
तिकडे काय चाललंय? पहाड कुणीकडे चाललंय तर इकडे उतरावं.
फिरवा इकडे साईड.
हा? जाऊ. हा?
इकडे फिरवा की असं मग.
कशाला हसत घ्यायचं ना, आहे अंगावर घ्यायचं ना. तिकडे काय चाललंय? पहाड कुणीकडे चाललंय तर इकडे उतरावं.
फिरवा इकडे साईड.
हा? जाऊ. हा?
इकडे फिरवा की असं मग.
कशाला हसत घ्यायचं ना, आहे अंगावर घ्यायचं ना.